वैविध्यामध्ये एकता, नाविन्यामध्ये सुंदरता.
तानाबाना गुंफत स्वामिनी गोफ विणते नात्यांचा. श्रोते हो नमस्कार. साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूबच्या या नव्या कॅलेंडर मालिकेत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, दरवर्षी आपण वेगवेगळ्या विषयांवर स्वामिनीचं कॅलेंडर करत असतो. यावर्षी आपण भारतातल्या 12 राज्यांमधील साड्यांच्या निर्मितीबद्दल जाणून घेणार आहोत.
तेव्हा लगेचच कुमठेकर रोडवरच्या बिझीलँड बिल्डिंगमधल्या साड्यांची महाराणी स्वामिनीला भेट द्या, साडी खरेदी करा आणि एक कॅलेंडर मोफत मिळवा.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
या जानेवारी महिन्यात आपण आंध्र प्रदेशमध्ये तयार होणाऱ्या साड्यांबद्दल माहिती करून घेणार आहोत.
गोदा कृष्णेच्या काठी वसे देवसंस्कृती आंध्र प्रदेशची.
सिल्क साडी अनंतपूरची आणि खानदानी प्युअर सिल्क गढवालची.
व्यंकटगिरी आणि पोचमपल्लीच्या प्युअर सिल्क गुंटूरची खास कॉटन साडी.
भारतीय परंपरेचं हे वैभव आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीमध्ये उपलब्ध.
आज आपण आंध्र प्रदेशमध्ये तयार होणाऱ्या साड्यांबद्दल माहिती करून घेणार आहोत बरं का.
आंध्र प्रदेश म्हणजे साड्यांचं माहेरघरच की.
होय, इसवी सन 1956 मध्ये 1 नोव्हेंबरला हैदराबाद संस्थानचं विभाजन होऊन तेलुगू भाषिकांचा आंध्र प्रदेश निर्माण झाला. याची भाषावार रचना करण्यात आली. मराठी बोलणाऱ्यांना महाराष्ट्राला जोडून देण्यात आलं आणि कानडी बोलणाऱ्यांना कर्नाटकाला जोडून देण्यात आलं.
काय हो, तिरुपती बालाजीचं देवस्थान आंध्र प्रदेशमध्येच येतं ना?
हो.
आणखी काय काय बघण्यासारखं आहे हो आंध्र प्रदेशमध्ये?
बालाजी व्यतिरिक्त सुप्रसिद्ध असलेला चारमिनार, मल्लिकार्जुन मंदिर, एथिपोथला धबधबा अशी काही प्रेक्षणीय स्थळं आंध्र प्रदेशमध्ये आहेत.
आणि साड्या कोणकोणत्या आहेत हो या विभागात?
आला स्त्रियांचा आवडता विषय, साड्या आहेत ना. गुंटूर, व्यंकटगिरी, गढवाल, पोचमपल्ली आणि अनंतपुरम या प्रमुख साड्या.
नाही नाही, असं सरकारी कार्यालयात असल्यासारखं निवेदन वाचून दाखवू नका.
<laughs>
तुमचा साड्यांचा अभ्यास खूप चांगला आहे म्हणून मला साड्यांची माहिती हवी आहे, त्यामुळे मला क्रमाक्रमानं माहिती सांगा.
ठीक आहे मॅडम, सांगतो. प्रथम आपण गुंटूर साडीविषयी बोलू, पण त्याआधी मी तुला आंध्र प्रदेशची एक गंमत सांगणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये कापूस आणि रेशीम हे दोन्हीही उत्कृष्ट प्रतीचं पिकतं. त्यामुळेच पूर्वापार साडी व्यवसायाला इथं तेजी आहे.
आणि हे गुंटूर काय प्रकरण आहे हो?
अगं प्रकरण वगैरे काही नाही, आंध्र प्रदेशमधल्या एका गावाचं हे नाव आहे. इथले विणकर सुद्धा साड्या विणण्यात एकदम माहीर आहेत.
पण या गुंटूर साडीची स्पेशालिटी काय आहे?
हां, साडीतले जाणकार याचं वैशिष्ट्य अत्यंत चांगल्या प्रकारे ओळखून आहेत.
या साड्यांची पक्की बांधणी आणि डाईंग या विशेष वैशिष्ट्यांना घेऊन ही साडी जन्माला येते. साडीचा रंग आणि डिझाईन्स एकाच प्रकारचे असतात.
पण त्याच्यात चेक्स आणि पट्टे असं पण काहीतरी असतं ना?
हो, असतात ना. ती सगळी आदिवासी डिझाईन्स आहेत.
हो.
विणकामात वेगळ्या शैलीचा वापर करण्यात येतो. पल्लूवर विरळ बुट्ट्या, फुलांचे अलंकार आणि साधे पट्टे यांचा समावेश असतो.
एकूण काय तर गुंटूर साडीचं सौंदर्य साधेपणात आहे असंच म्हणायला लागेल.
अगदी बरोबर. आता तुला थोडंसं व्यंकटगिरी साडीबद्दल सांगतो.
बर.
व्यंकटगिरी ही साडी आंध्र प्रदेशातील तिरुपती जिल्ह्यातील व्यंकटगिरी या गावी विणण्यात येते. याशिवाय सेनगुंथापुरम, वनियाकवल, इलायूर, कल्लाथूर, आंडीमदम आणि मरुधूर या गावांमध्ये सुद्धा या व्यंकटगिरी शैलीच्या साड्या विणल्या जातात.
अच्छा, म्हणजे ही साडी पूर्णपणे सुती आहे तर?
हां, अगदी असंच नाही म्हणता येणार, कारण आजकाल या साड्या व्यंकटगिरी 100, व्यंकटगिरी पुट्टा आणि व्यंकटगिरी सिल्क अशा विविध प्रकारात उपलब्ध आहेत.
आंध्र प्रदेशमधल्या बहुतेक स्त्रिया हीच साडी नेसतात ना?
हो, अगं या साडीचा इतिहास 17व्या शतकापर्यंत मागे जातो.
बापरे!
त्या काळात मात्र ही साडी राजे रजवाडे, अमीर उमराव आणि मोठ्या घराण्यातील स्त्रियांसाठी विणली जात होती.
ग्रेट! एखाद्या साडीचा इतिहास एवढा जुना असेल असं वाटत सुद्धा नाही नाही आपल्याला.
आणि बरं का, व्यंकटगिरी संस्थानाबरोबरच बोबिली आणि पिथापुरम, त्याचप्रमाणे नेल्लोरच्या वेणुगोटी या राजघराण्यांनी सुद्धा या साडीला खूपच पाठबळ दिलंय. तर आता व्यंकटगिरी साडीकडून आपण वळूयात गडवाल या साडीकडे.
ही साडी स्त्रियांमध्ये प्रसिद्ध आहे बरं का. आजच्या काळात सुद्धा या साडीला महिलांकडून प्रचंड मागणी आहे.
ही साडी तेलंगणा जिल्ह्यातील जोगुलांबा या भागामध्ये विणली जाते.
मग या साडीला गडवाल असं का नाव पडलं असावं?
हां, छान प्रश्न. ते गदवाल या नावाचं अपभ्रष्ट रूप आहे. तिथं अजूनही तिला गदवालच म्हणतात. गदवाल हे या साडीचं मूळ गाव. सुमारे 200 वर्षांपूर्वी या गावांमध्ये या साड्या विणल्या जात होत्या. या साडीच्या विणकरांचा इतिहास सुद्धा मोठा रोचक आहे बरं का.
काय इतिहास आहे हो त्यांचा?
सांगतो. या साडीचे विणकर हे पूर्वी हिंदू देवदेवतांची वस्त्र विणणारे जिव्हेश्वर महाराज या नावानं प्रसिद्ध होते.
त्यामुळेच या साडीला धार्मिक अधिष्ठान प्राप्त झालंय, नाही का?
हां, बरोबर. दक्षिण भारतात अनेक धार्मिक आणि विवाह कार्यांमध्ये महिला हीच साडी नेसतात.
हो.
शिवाय तिरुपती बालाजीच्या ब्रह्मोत्सव कार्यक्रमात बालाजीची पालखी निघते तेव्हा देवाला गदवाल वस्त्र नेसवण्याची प्रथा कायम आहे.
अरे वा, छानच की.
ही गडवाल साडी 3 प्रकारात बनते.
बर.
पूर्ण कॉटन, पूर्ण सिल्क किंवा साडी कॉटनची आणि काठपदर सिल्कचे.
साडीत मधल्या भागामध्ये कधीकधी चौकड्या तर कधीकधी जरीचे बुट्टे असतात आणि ते गडवाल साडीचं सौंदर्य जास्तच खुलवतात.
खूपच छान नाही?
आणि कॉन्ट्रास्ट काठपदर हे तर गडवाल साडीचं खास वैशिष्ट्य आहे.
हो.
डिझायनर गडवाल साडीमध्ये तर गंगा यमुना प्रकार सुद्धा पाहायला मिळतो.
अगो बाई, आता हा काय प्रकार?
हां, म्हणजे वरचा काठ वेगळ्या रंगाचा, खालचा काठ वेगळ्या रंगाचा. आणि बरं का, काठापदराच्या नक्षीकामावर दाक्षिणात्य मंदिरांमधले डिझाईन्स असतात की नाही, त्यांचा आणि नैसर्गिक गोष्टींचा म्हणजे पाना फुलांचा खूप प्रभाव असतो.
म्हणजे नक्की काय?
म्हणजे काठापदरांच्या डिझाईन्सवर तिथल्या विणकरांनी आपली सौंदर्यदृष्टी अत्यंत चपखलपणे बसवलेली आहे.
हो.
मोर, कमळ, चाफ्याची फुलं, वेल, कोयऱ्या, रुद्राक्ष तसंच मंदिरांच्या गोपुरांचा सुद्धा यात समावेश केलाय.
हो.
आणि या डिझाईन्समध्ये मंदिरांच्या गोपुरांमध्ये आढळणाऱ्या आसाव पक्ष्यांची पण योजना केली जाते बरं का.
वा, ग्रेट नाही?
हां, आणि म्हणूनच या साड्या अत्यंत मनमोहक आणि आकर्षक असतात. इतक्या हलक्या आणि सडपातळ असतात की घडी करून एखाद्या काडेपेटीमध्ये सुद्धा ठेवता येतील.
वा, मला तर आता ना ताबडतोब गडवाल साडी विकत घ्यायची आहे.
<laughs> अगं हो, एवढी उतावळ होऊ नकोस. आपल्याला अजून भरपूर साड्या पाहायच्यात.
हो.
तुझं कन्फ्युजन मात्र नक्की वाढणार आहे बघ.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
ठीक आहे ठीक आहे, मला पुढची कुठली साडी ते लवकर सांगा बरं.
पुढची साडी आहे पोचमपेल्ली.
पोचमपल्ली की पोचमपेल्ली?
हिची दोन्ही नावं प्रचलित आहेत.
बर.
हैदराबादपासून 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या पोचमपल्ली या गावामध्ये या साड्या तयार होतात. त्यामुळे या गावावरूनच त्यांचं नाव पडलंय. भौमितिक आकारातील अत्यंत अवघड डिझाईन्स हे या साडीचं वैशिष्ट्य. या साड्यांना भारतामध्ये इतकं मौलिक स्थान आहे की भारताची एअर इंडिया ही विमानसेवा आपल्या केबिन क्रूमधील स्त्रियांसाठी हीच साडी विशिष्ट प्रकारानं तयार करून घेते.
ही नक्की कुठल्या कुठल्या प्रकारात विणली जाते?
ही साडी पण रेशीम आणि सुती मिश्रणामध्ये असते.
बर.
पण आजकाल सिल्क साड्यांना प्रचंड मागणी असल्यामुळे सगळ्याच शहरांमध्ये सिल्क साड्या जास्त प्रमाणात विणल्या जातात. म्हणून आजकाल पोचमपल्ली या गावाला सिल्क सिटी असंही म्हटलं जातं.
Silk city?
हां.
छानच की.
आणि तिथे हा एक प्रकारचा कुटीरोद्योगच आहे.
पोचमपल्लीमध्ये जवळजवळ 100 गावांमध्ये 10,000 विणकर कुटुंब सतत साडी विणण्याचं काम करत असतात. ही साडी भारतातच नाही तर जगभर प्रसिद्ध आहे.
हो. चला, म्हणजे आता माझ्या साड्यांच्या स्टॉकमध्ये आणखी एका साडीची भर पडणार.
हां मॅडम, आता आपण पुढची साडी पाहूयात का?
ओहो,
हां, पुढची साडी आहे अनंतपुरम.
ही पण आंध्र प्रदेशमध्येच विणली जाते का?
अर्थातच आंध्र प्रदेशच्या अनंतपूर जिल्ह्यात धर्मावरम नावाचं एक शहर आहे. तिथं या शहराच्याच नावानं धर्मावरम नावाची एक साडी विणली जाते.
बर.
या साड्या त्यांच्या विशिष्ट विणकाम तंत्रासाठी तसंच सुंदर सुंदर रंगसंगतीसाठी आणि नंतर साडीवर केलेल्या विणकामासाठी खूप प्रसिद्ध आहेत.
म्हणजे म्हणजे काय ते मला काही नीट समजलं नाही. नीट एक्सप्लेन करून सांगा ना.
सांगतो. हे बघ, साधारणपणे धर्मावत साड्या या शुद्ध रेशमानं विणल्या जातात.
म्हणजे सिल्क ना?
बरोबर.
हां.
या साड्यांच्या बॉर्डर्स नेहमीपेक्षा मोठ्या असतात आणि त्या वेगळ्या विणल्या जातात.
वेगळ्या म्हणजे?
म्हणजे त्या स्वतंत्रपणे विणल्या जातात आणि नंतर मूळ साडीला जोडल्या जातात.
हां. ओ,
या साड्यांमध्ये वापरलं जाणारं रेशीम हे अत्यंत उच्च प्रतीचं असतं. काठाला सोन्याची किंवा चांदीची जर लावली जाते. अत्यंत सुंदर पद्धतीची नक्षी या साडीवर विणली जाते. त्यामुळे अर्थातच या साडीला एक मोठा दर्जा प्राप्त झालाय.
म्हणजे ही साडीसुद्धा खूप प्राचीन असेल नाही?
अर्थात.
काय आहे या साडीचा इतिहास?
सांगतो. विजयनगरच्या साम्राज्यामध्ये धर्मावत हे रेशमी साड्या बनवणारं एक प्रसिद्ध शहर होतं. इथले विणकर तुतीपासून उत्कृष्ट प्रतीचं रेशीम तयार करायचे.
अरे वा, म्हणजे खूपच जुना इतिहास आहे या साडीला.
हां, आणि या साडीचा विशेष आकर्षणाचा भाग असतो तो साडीचा पदर. सोन्या चांदीच्या जरीनं विणलेल्या या पदरावर मंदिरावरील नक्षीकाम काढलेलं असतं.
हो.
साडीच्या पदरावर आणि काठावर लेपाक्षी देवीच्या मंदिराच्या भिंतीवर काढलेलं सुंदर नक्षीकाम रेखित केलेलं असतं. त्यामुळे या साड्यांची महती काय वर्णावी.
चला चला, म्हणजे आता ही साडी पण घेण्यासाठी आंध्र प्रदेशला जाणं आलं.
अगं, त्यासाठी तुला आता आंध्रला जाण्याची काही गरज नाही.
आ?
या सगळ्या प्रकारच्या साड्या तुला पुण्यामध्ये कुमठेकर रोडला साड्यांची महाराणी स्वामिनी इथं सहज उपलब्ध आहेत.
ओ.
मनमोहक रंगात नटलेल्या आणि उत्कृष्ट कारागिरीनं सजलेल्या आंध्र प्रदेशच्या आणि भारतातील विविध प्रदेशांमध्ये नेसल्या जाणाऱ्या पारंपरिक साड्यांचं दालन म्हणजेच साड्यांची महाराणी स्वामिनी.
ओ.
आणि बरं का, या सगळ्या साड्यांचा अभ्यास करण्यासाठी पुण्यातून स्वामिनीच्या सेल्समॅनला, स्टाफला आंध्र प्रदेशात पाठवण्यात आल्यामुळे आंध्र प्रदेशमधील साड्यांबद्दल ते ग्राहकांना नीट माहिती देऊ शकतात.
हं. हो.
तर मंडळी, आता पुन्हा एकदा भेटूयात साड्यांच्या अशाच अनोख्या रंगांनी रंगायला आणि भारताच्या एका वेगळ्या राज्याची भेट घ्यायला पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
स्वामिनी, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड, पुणे. साड्यांची महाराणी स्वामिनी.